इतिहासाची पानं चाळत असताना माणसाला जेव्हा जेव्हा त्याच्या हक्काची, अधिकाराची गरज असते, जेव्हा हक्क मिळत नाहीत, अधिकार मिळत नाही, तेव्हा त्या व्यक्तीला लढाईच करावी लागते. आणि लढाई करूनच आतापर्यंत पीडितांनी आपले हक्क मिळवलेले आहेत. भारताच्या इतिहासामधली बरीचशी उदाहरणं आहेत आणि आत्ताच सुरू असलेलं उदाहरण आहे मराठा समाजाची आरक्षणाची मागणी मागच्या 4 महिन्यापासून सुरू होती आणि ही आरक्षणाची लढाई लढत असताना मराठा समाजाला वेगवेगळी आंदोलनं करावी लागली, ज्याच्यामध्ये आमरण उपोषण असेल, धरणे असेल, रास्ता रोको असेल किंवा आणखी काही असेल. बऱ्याचशा आंदोलनांच्या नंतर शेवटचा टप्पा म्हणून मनोज जरांगे पाटलांनी आम्ही करोडोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईमध्ये हजर होऊ, आमच्या जेवणाची, पाण्याची, खाण्याची कुठलीही व्यवस्था करू नका, फक्त आमची हागायची व्यवस्था करा, अशा पद्धतीचं वक्तव्य प्रशासनाला केलेलं होतं. आणि त्यानंतर मुंबईच्या दिशेने कूच मराठा समाजाने केली, चढाई केली. मुंबईच्या दिशेने जात असताना वसई अर्ध्या रस्त्यात मुंबईच्या जवळ जवळ गेल्यानंतर प्रशासनाला त्यांची पावलं उचलावी लागली, निर्णय घ्यावा लागला आणि त्यांनी आश्वासन दिलं मराठा समाजाचा आरक्षणाचा तिढा सोडवणार. आणि हा आश्वासन दिल्यानंतर महाराष्ट्रभरामध्ये मराठा समाजाच्या वतीनं जल्लोष साजरा केला जातोय. आणि या मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये सामील होणारा महाराष्ट्रातील पहिला मुस्लिम बांधव म्हणून नोंद करावी लागेल सय्यद साजिदभाई यांची, कारण मराठा समाजाचा आनंदोत्सव या ठिकाणी तोफांची सलामी देऊन सय्यद साजिदभाई मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष साजिदभाई करतायत. त्यानिमित्ताने त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. साजिदभाई, स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. आता या ठिकाणी आपण मराठा समाजाच्या आनंदामध्ये सहभागी झालात, तोफांची सलामी दिलात, मनोज जरांगेच्या लढ्याला यश आलंय आणि त्या निमित्तानं आपण आनंदोत्सव साजरा करताय. तर या आनंदोत्सवाच्या निमित्तानं आपली भावना, भूमिका आणि प्रतिक्रिया काय असणार आहे, काय सांगाल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या संघर्ष योद्ध्याने शून्यातून एक विश्व निर्माण केलेला आहे. आपण बघितलं की भारताच्या इतिहासामध्ये न भूतो न भविष्यतो 1 लाखची सभा म्हणली आणि 1.5 कोट लोक जमा झाले. पण आजपर्यंत राजकीय या महाराष्ट्राच्या आणि या भारताच्या पृथ्वीवर कोणताच असा म्हणजे राजकीय नेता किंवा राजकीय पुढारी असा आजपर्यंत जन्माला आला नाही. परंतु जरांगे पाटील यांनी सिद्ध करून दाखवलं आणि आज पूर्ण या शासनाला झुकवून या मराठा समाजाला न्याय देण्याचा शेवटपर्यंत जीवाची पर्वा न करता आपल्या सख्या आपल्या पत्नीला त्यांनी सांगितलं आणि की तू आज आपलं कुंकू पुसून घे, माझी यायची तू वाट बघू नको, असा म्हणणारा या देशाच्या आणि या भारताच्या पृथ्वीतलावर कोणताच मनुष्य नाही, ज्या माणसाने आज एवढा मोठं संघर्ष उभं केलं या महाराष्ट्रामध्ये आणि या सरकारला झुकवून आज या मराठा सकल मराठा समाजाला आज न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल मुस्लिम समाजातर्फे, कारण की आम्हाला बी अपेक्षा आहे की यांचं बघून आम्ही काहीतरी शिकावं आणि आमच्या समाजाने काहीतरी शिकून याच्यातून काहीतरी मार्ग काढावा आणि या पद्धतीने मुस्लिम समाजही आपल्या शैक्षणिक असो, राजकीय असो, आर्थिक असो, की याबद्दल आरक्षणाबद्दल आणि तुमचे संघर्ष आपले जे जरांगे पाटील आहेत यांचं काहीतरी धडा घेऊन आम्ही काहीतरी मुस्लिम समाजाने या महाराष्ट्राच्या धर्तीवर पुढाकार यावं. कारण या मुंबई उच्च न्यायालयाने 5% शिक्षणामध्ये आरक्षण देऊन सुद्धा या महाराष्ट्र शासनाने या मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश धुडकावून लावून आजपर्यंत 5% आरक्षणाचं जे मुंबई उच्च न्यायालयाने मुस्लिमांना आरक्षण दिले त्याबद्दलही या शासनानं आजपर्यंत निर्णय घेतला नाही. आमचं दुर्दैव आहे, परंतु आम्ही या संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांना बघून आम्ही हे मार्ग पुढे आम्ही मुस्लिम समाजाने अवलंबून पुढे कारवाई करावी असं मुस्लिम समाजाला माझी एक विनंती आहे.
आता याच्या अगोदरही मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं होतं, परंतु न्यायालयामध्ये मात्र ते टिकलेलं नाही. आणि आता आजची परिस्थिती अशी आहे, महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला फक्त आश्वासन दिलेलं आहे, कागदावर अजून काही उतरलेलं नाही. म्हणजे अजून पूर्णपणे मराठा समाजाने ही लढाई जिंकलेली नाही. तर भविष्यामध्ये काय होईल आणि हा संघर्ष मराठा समाजाला कायम ठेवावा लागेल, जोपर्यंत हे कागदावर उतरणार नाही तोपर्यंत कायम ठेवावा लागेल का आणखी म्हणजे आता त्यांनी दिलेल्या शब्दाला ते पाळतील, तुमचं काय म्हणणं असणार आहे?
नाही, मला आजचं जे त्यांनी जे महाराष्ट्र शासनाने जे घेतलेले निर्णय आणि त्यांची मला असं वाटतं की त्यांची हिंमत होणार नाही, कारण की जरांगे पाटील पायी चलून आज जवळपास 600 किलोमीटर मुंबई गाठतात, तर या लोकशाही मार्गाला आजपर्यंत जरांगे पाटील लोकशाही मार्गाच्या तीळ मात्र सुद्धा बाजूला न सरकता त्यांनी आरक्षण मागितलेलं आहे. परंतु या शासनानं या मराठा समाजाचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला किंवा जरांगे पाटलांना धोका देण्याचा प्रयत्न केला तर लोकशाही मार्ग यापुढे मराठा समाज सोडून एकाही पुढाऱ्याला म्हणजे फिरू देणार नाही, जगू देणार नाही आणि यापुढे या महाराष्ट्रातली लोकशाही संपणार आहे धोका दिल्यानंतर. आणि आम्हाला असं वाटतं की त्यांची ताकद नाही, या महाराष्ट्र शासनाची ताकद नाही की जरांगे पाटलाला धोका देतील म्हणून. त्यांना त्यांचं आईचं दूध आठवलेलं आहे या महाराष्ट्र शासनाला आणि जरांगे पाटलांनी सळो की पळो करून सोडलेला आहे. म्हणून मला अशी खात्री आहे की यांच्यात ताकद असणार नाही. जरांगे पाटलाला आश्वासन देऊन त्यांनी कागदावर न घेता, दुख न घेता त्यांनी त्यांना फक्त आश्वासन दिलं. मला असं वाटतं की त्यांचं बाप त्यांना आरक्षण द्यावं लागेल, नाहीतर जरांगे पाटील यांना जिवंत सोडणार नाही.
नक्कीच या ठिकाणी जरांगे पाटलांचा हा जो लढा आहे अगदी तीव्र होताना हा शेवटचा टप्पा होता. आणि मंडळी, या महाराष्ट्रातली जेवढी जेवढी काही राजकीय मंडळी आहेत ही सगळी पुरोगामित्वाचा बुरखा पांघरून आहेत, परंतु जिथे जिथे पुरोगामी तिथे तिथे आम्ही म्हणत सय्यद साजिदभाई सर्व धर्मांच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी सामील होत असतात आणि मराठा समाजाला मिळालेल्या यशामध्ये सुद्धा त्यांनी हा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. जसं की आता साजिदभाई म्हणाले, महाराष्ट्र शासनाला आता माघार घेणे शक्य नाही, त्यांनी दिलेला शब्द कायम पाळावाच लागेल आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावंच लागेल. तर नेमकं पुढे काय घडतंय आणि कशा पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण मिळतंय पाहूयात. पाहत रहा News Maharashtra Today. Farooq सय्यदसह त्रिशरण मोगावकर.
News Maharashtra Today.